आपल्यासमोर वर्ग आठवीची प्रगती भजनकर ही आपल्यासमोर मोडी लिपीचे वाचन, परिच्छेदाचे वाचन करणार आहे. आपण उत्तर चाचणी घेत आहोत 20 मार्काची. त्यामध्ये परिच्छेद वाचनला 10 मार्क आहे. परिच्छेद वाचन प्रगती भजनकर करणार आहे.
परिच्छेदाचे नाव आहे जानबा व जनाबाई. जनाबाई चांगल्या स्वभावाची बायको होती. ती जानबा फार कपडे कपडे. जनाबाईला राग आला असे. कधी कधी कोणी एवढे ऐकले नव्हते. एका दिवशी तरी ती रागालाही
रागवावी.
रागवावी असे. जनाबाईला वडू
वाटू लागले, वाटू
वाटू लागले. एके दिवशी घरात दाणे नव्हते. तेव्हा जनाबाईने पाळलेल्या कोंबड्याला मोकळ्या कोंबड्यातला मोकळा मोठा
कोंबड्यातला मोठा एक
एक कोंबडा जनाबाईकडे दिला.
कोंबडा